नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत पुरणपोळी. तर इथे आपण थोडासुद्धा मैद्याचा वापर न करता फक्त गव्हाच्या पिठापासूनच मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी करायची हे बघणार आहोत. त्याचबरोबर पुरण कसं तयार करायचं, पुरणपोळीसाठी पीठ कसं मळायचे हे सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी पुरणपोळी करत असाल तरीसुद्धा बिलकुल अशी चुकणार नाही आणि मस्त अशी मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार होईल. तर चला लगेचच सुरुवात करूया. पुरणपोळी तयार करण्यासाठी इथे मी 1 ग्लास चणा डाळ घेतली आहे. तर ही माझी पाव किलो चणा डाळ आहे. तर आता ही चणा डाळ मी एका बाउलमध्ये टाकून घेते, कारण ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आता ही डाळ आहे ना बाजूला ठेवू. तर इथे मी आता एक कुकर घेतलाय, त्यामध्ये आहे ना आपल्याला चणा डाळ शिजण्यासाठी पाणीसुद्धा मोजूनच टाकायचं आहे. तर इथे ही चणा डाळ माझी 1 ग्लास आहे, तर आपल्याला आहे ना त्यासाठी 2.5 ग्लास पाणी टाकायचं आहे. तर 2.5 ग्लास पाणी टाकल्यामुळे काय होतं, पाणी जास्त असं कुकरच्या शिट्टीतून उतूसुद्धा जात नाही आणि डाळसुद्धा मस्त अशी मऊ लुसलुशीत शिजते. तर इथे मी आता 2 ग्लास पाणी टाकले, तर अजून अर्धा ग्लास पाणी आहे ना टाकून घेते. पाणी टाकल्यानंतर हा कुकर मी आता गॅसवरती ठेवला आहे. तर त्यामध्ये आता बाकीचं साहित्य टाकायचं आहे. तर त्यामध्ये आता आहे ना अर्धा पळी तेल टाकून घेतलं. तेल टाकल्यामुळे काय होतं, पुरण पण मऊसूत शिजतं आणि उतूसुद्धा जात नाही, म्हणून आहे ना आता अर्धा पळी तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर आहे ना त्यामध्ये आता आहे ना चिमूटभर मी हळद टाकली आहे. तर हळद ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण हळद टाकल्यामुळे काय होतं, पुरणाला थोडा असा चांगला पिवळा कलर येतो. तर कुकरमधलं पाणी गरम होतोय तोपर्यंत आपल्याला आहे ना ही डाळ आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर डाळ टाकताना आहे ना पाणी हे थोडंसं गरमच झालेलं पाहिजे, थंड पाण्यामध्ये बिलकुल अशी डाळ टाकायची नाही. तर इथे कुकरमधलं पाणी पण चांगलं गरम झाले, तर त्यामध्ये लगेच आहे ना आता ही सर्व डाळ टाकून घेते. तर डाळ टाकल्यानंतर आहे ना व्यवस्थित चमच्याने आहे ना मिक्स करून घ्यायची डाळ. आणि आता आहे ना आपण या डाळीला उकळी काढून घेऊ. तर इथे पहा डाळीला मस्त अशी उकळी आली आहे आणि भरपूर असा वरती फेससुद्धा येतो. तर पळीच्या साहाय्याने आहे ना थोडासा असा फेस काढून टाकायचा. तर इथे डाळीवरती जो फेस आला होता मी थोडासा असा पळीने काढून टाकला, त्यामुळे डाळ जास्त उतू जात नाही. तर आता आहे ना कुकरला झाकण बसवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आहे ना मीडियम करायची आहे आणि 8-9 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्यात. तर 8-9 शिट्ट्यांमध्ये आहे ना पुरण मस्त असं मऊसूत शिजतं. तर इथे आपली डाळ शिजते आहे तोपर्यंत पोळीसाठी लागणारं पीठ आहे ते लगेच मळून घ्यायचं, त्यामुळे पीठ पण चांगलं भिजतं. पीठ मळण्यासाठी इथे मी एक परात घेतली आहे, त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेतले. पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ घातले. तर मीठ घालून आहे ना ते व्यवस्थित असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर मीठ मिसळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता पीठ घालायचं आहे. तर इथे आपण फक्त गव्हाचं पीठ घेतलं आहे, जरासुद्धा मैद्याचा वापर केलेला नाही. पीठ आहे ना पुरणपोळीचं एकदम असं बारीक चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे आपली जी सुजीची चाळण असते ना तिन्हीच असं चाळून घ्यायचं, त्यामुळे पीठ मस्त असं मऊ लुसलुशीत तयार होतं. तर आता आहे ना थोडं थोडं पाणी टाकून आहे ना पीठ चांगलं मळून घ्यायचं. आणि पुरणपोळी करताना आहे ना जर पीठ पातळ असेल आणि पुरण जरा दाटसर असेल तरीसुद्धा पुरणपोळी व्यवस्थित येत नाही. म्हणजे पीठ आणि पुरण दोन्ही असं सेम असलं पाहिजे. म्हणून या पीठ मळताना आहे ना आपल्याला इथे आता खूप असं घट्ट मळायचं नाही. आणि इथे मी पीठ मळताना बिलकुल हळद वगैरे सुद्धा काही टाकलेली नाही. तुम्हाला जर खूपच पिवळा कलर आवडत असेल तरी तुम्ही इथे थोडीफार हळद टाकू शकता. इथे पहा पीठ मी मस्त असं मळून घेतलं आहे. तर पीठ मळताना इथे आपल्याला खूप जास्त पातळसुद्धा नाही मळायचं आहे किंवा खूप असं घट्टसुद्धा नाही मळायचं आहे, कारण पुरण आणि पीठ आहे ना इथे आपल्याला सारखंच पाहिजे. पीठ पातळ झालं आणि पुरण थोडं घट्ट असेल तरीसुद्धा पुरणपोळ्या व्यवस्थित येत नाही, म्हणून दोन्हींचंही प्रमाण आहे ना सारखंच पाहिजे. तर पुरणपोळीचं पीठ इथे आपलं छानपैकी मी मळून घेतले. तर ते आहे ना आता झाकून थोडं अर्धा तास बाजूला ठेवूया. आणि पीठ जेवढं आपलं जास्त भिजन तेवढं पोळ्यासुद्धा चांगल्या येतात. तर आता हे पीठ आहे ना आपण मुरण्यासाठी साईडला ठेवून देऊ. तर इथे कुकरच्या शिट्ट्या होऊन कुकरसुद्धा आपला चांगला थंड झाला आहे. तर आता खोलून पाहूया डाळ कशी शिजली आहे. तर इथे पहा डाळसुद्धा आपली मस्त अशी एकदम मऊसूत शिजली आहे, मस्त अशी लोण्यासारखी शिजली आहे. तर अशीच डाळ शिजली पाहिजे, पूर्ण अशी गळाली पाहिजे, मग पुरणसुद्धा चांगलं मऊ लुसलुशीत होतं. म्हणजे इथे जे आपण पाण्याचं प्रमाण टाकलं होतं डाळीसाठी ते एकदम असं परफेक्ट झाले, डाळ छान शिजली आहे. तर आता ही डाळ आहे ना एका चाळणीवरती गाळून घेऊ, म्हणजे त्यातील येळवणी ना ते आपल्याला आमटीसाठी वापरता येईल. इथे मी एक वाटी घेतली आहे, त्यावरती जे आपण पुरण वाटतो तीच चाळण ठेवली आहे. तर त्यावरती ना आता ही सर्व डाळ टाकून आहे ना त्यामधील आहे ना येळवणी काढून घेऊ. तर आता हे सर्व डाळीचं पाणी ना व्यवस्थित असं निथळून घ्यायचं आणि आपल्याला कटाची आमटी करायची असते त्यासाठी ना यामधील थोडीशी डाळसुद्धा आपण काढून ठेवायची, त्यामुळे आमटीला चव छान येते आणि आमटी पण छान अशी थोडीशी दाटसरसुद्धा होते. तर इथे मी आज कटाची आमटी काही दाखवणार नाही, तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये कटाची आमटी कशी करायची हे तुम्हाला पाहायला भेटेल. तर आता इथे पहा पाणी व्यवस्थित असं निघले आपल्या डाळीचं. तर येळवणीसुद्धा इथे पहा मस्त असं दाटसर निघले. तर मी आता कटाच्या आमटीसाठी ना एक पळी डाळ साईडला काढून घेते. तर ही डाळ खूप अशी आपल्याला थंड होऊन द्यायची नाही, गरम असतानाच त्यामध्ये ना गूळ टाकून घ्यायचा, त्यामुळे गूळ पण पटकन वितळला जातो. इथे मी आता एक कढई घेतली आहे, त्यामध्ये सर्व ही डाळ टाकून घेते. तर डाळ कढईमध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर पाव किलो डाळ असेल तर पाव किलोच गूळ घालायचा. तर इथे मी एक ग्लासभर गूळ टाकते, हा पूर्ण असा पाव किलो गूळ आहे माझा. आणि यापेक्षा अजून तुम्हाला थोडंसं कमी गोड लागत असेल तर थोडासा गूळ कमी टाकला तरीसुद्धा चालेल. तर पाव किलो डाळीसाठी पाव किलो गूळ टाकला तर पोळ्या मस्त अशा व्यवस्थित गोड होतात. डाळीमध्ये गूळ टाकल्यानंतर आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि त्यामध्ये आता चवीनुसार थोडंसं मीठ पण टाकून घेतलं.
तर आता ही कढई आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे आणि आता आहे ना व्यवस्थित सर्व गरम करून घेऊ. तर इथे मी हा गूळ ऑर्गॅनिकच वापरला आहे, त्यामुळे पुरणाला व्यवस्थित एवढा असा पिवळा कलर येणार नाही, पण ऑर्गॅनिक गूळ खाल्लेला केव्हाही चांगला. आणि गूळ टाकताना आहे ना नेहमी असा थोडासा फोडून किंवा सुरीने कापूनच टाकायचा, त्यामुळे तो पटकन असा वितळला जातो. तर इथे आता मी सुरुवातीला गॅस हा स्लोच ठेवला आहे. स्लो गॅसवरतीच व्यवस्थित असा गूळ आहे ना डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा. तर गूळ टाकल्यानंतर गूळ वितळल्यावरती पुरण थोडंसं पातळ होतं, नंतर आपण जसजसं गरम करतो ते आपोआप असं दाटसर होत जातं. तर इथे मी आता फास्ट गॅस करून आहे ना 4-5 मिनिट आहे ना हे पुरण व्यवस्थित असं गरम करून घेतलं. तर आता हे पहिल्यापेक्षा आहे ना थोडंसं दाटसर झालं आहे. एवढंच आहे की पुरण जेव्हा आपण गरम करतो तेव्हा आहे ना असं थांबायचं नाही, सतत हलवत राहायचं, नाहीतर काय होतं पुरण आहे ना तळाला लागतं, म्हणून असं मिक्स करत राहायचं. सुरुवातीला पहा किती पातळ झालं होतं, तर आता हे पहिल्यापेक्षा आहे ना थोडंसं दाटसर झाले. तर अजून किती गरम करायचे ते आपण पाहूया. अजून 3-4 मिनिट हे पुरण व्यवस्थित गरम करू घेतल्यानंतर पहा अजून थोडंसं दाटसर झाले. तर खूप असं दाटसरसुद्धा आपल्याला करायचं नाही, हलकंसं पातळ आहे तेव्हाच आहे ना कलथा वगैरे असं त्यामध्ये रोवून बघायचा. खूप सुकं होईपर्यंत आपण गरम केलं ना नंतर ते पुरण आहे ना वाटल्यानंतर एकदम असं सुकं होतं, त्यामुळे सुद्धा आहे ना पुरणपोळ्या व्यवस्थित येत नाही. तर इथे मी आता कलथा उभा करून बघितला, पण कलथा काय व्यवस्थित उभा राहिला नाही, साईडला असा पडतोय. तर कलथा जेव्हा आपला पुरणामध्ये व्यवस्थित असा उभा राहील ना तेव्हा समजायचं का पुरण आपलं परफेक्ट गरम झालंय. आणि जेव्हा पुरण तयार होतं ना ते कढईला चिटकतसुद्धा नाही, व्यवस्थित असा त्याचा गोळा तयार होतो. किंवा आपण कलथा उभा केला तर तो असा पडत नाही, व्यवस्थित असा उभा राहतो. आणि पुरण एकदम थोडं असेल ना तरीसुद्धा कलथा व्यवस्थित उभा राहणार नाही. तेव्हा काय करायचं, एखादा चमचा वगैरे असं उभं करून बघायचं. तर इथे पहा तुम्ही पुरण एकदम आपलं परफेक्ट रेडी झाले, कलथा एकदम असा उभा राहायला व्यवस्थित पडला वगैरे नाही. तेवढंच असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. ही व्यवस्थित अशी खूण आहे आपली पुरण तयार होण्याची. तर इथे गॅस बंद केल्यानंतर आहे ना त्यामध्ये मी आता थोडीशी सुंठ पावडर आणि वेलची पूड टाकली आहे. ते अशी सुंठ पावडर वगैरे आहे ना गॅस बंद केल्यानंतरच टाकायची आणि व्यवस्थित आहे ना आता मिक्स करून घेऊ. सुंठ पावडर आता व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. पुरण वाटायला घेऊ. तर पुरण वाटण्यासाठी इथे अशी एक मी वाटी घेतली आहे, त्यावरती ही माझी पुरण वाटण्याची चाळण आहे ना व्यवस्थित बसते, त्यामुळे मी अशी वाटीच घेते. तर त्यावरती आता थोडंसं पुरण टाकून घेतले आणि इथे मी एक असा तांब्या घेतलाय, त्यानेच आहे ना हे पुरण व्यवस्थित वाटून घेते. आणि पुरणसुद्धा इथे पहा मस्त शिजलंय आपलं, त्यामुळे लगेच असं आहे ना वाटून होते. तर जेवढं चाळणीमध्ये पुरण टाकलं होतं तेवढं मी आता सगळं वाटून घेतलंय. इथे पहा तुम्ही पुरण किती मस्त असं मऊसूद लोण्यासारखं झाले.
म्हणजे एकदम असं परफेक्ट झाले. तर आता बाकीचं पुरणसुद्धा असंच वाटून घेते आणि नंतर आपण पाहूया. तर इथे पहा माझं सर्व पुरण आहे ना वाटून झाले आणि मस्त झाले एकदम. तर आता लगेचच पुरणपोळी लाटून घेऊया. तर इथं अर्धा तास पीठ आपलं भिजत होतं, पीठसुद्धा मस्त आपलं भिजले. तर पहिलं मळलं तेव्हा थोडंसं दाटसर होतं, तर इथे पहा भिजल्यामुळे ना थोडंसं ते सैलसुद्धा झाले. तर त्यावरती ना थोडंसं तेल टाकायचं आणि तेल टाकून आहे ना व्यवस्थित आता पीठ मळून घेऊ. आपण पहिलं सुरुवातीला काही तेल वगैरे काही टाकलं नव्हतं, त्यामुळे ना आता थोडंसं तेल टाकून आहे ना परत एकदा चांगलं पीठ आहे ना मळून घ्यायचं. आणि पोळीसाठी ना जेवढं जास्त वेळ पीठ भिजन ना तेवढ्या पोळ्या खूप मस्त येतात. तर इथे मी खूप जास्त वेळ ठेवलं नाही, पण अर्धा तास तरी हे पीठ आहे ना चांगलं भिजले, तरीसुद्धा पहा किती छान झाले, एकदम मस्त असं चिकट झाले. तर व्यवस्थित आहे ना दाबून दाबून मळून घ्यायचं. पीठसुद्धा मी आता आहे ना व्यवस्थित थोडंसं मळून घेतलं, ते एका बाउलमध्ये आता काढून घेतलंय. तर इथे पुरणपोळीसाठी आपलं पुरणसुद्धा रेडी आहे आणि पीठसुद्धा रेडी आहे. लगेच पुरणपोळी लाटून घेऊ. तर इथे मी पुरणाचे थोडे 5-6 गोळे तयार करून घेते. तर इथे पहा ऑर्गॅनिक गूळ वापरल्यामुळे इथे पुरणाला माझ्या काही पूर्ण असं जास्त पिवळा कलर आला नाही. तर इथे मी पुरणाचे आहे ना 6-7 गोळे तयार करून घेतले. तर पुरणपोळी करण्यासाठी इथे आहे ना मी आता एक पोळपाट घेतला आहे. तर मळलेल्या पिठापैकी मी पिठाचा एक गोळा घेतला आहे आणि जे पुरणाचे गोळे तयार करून ठेवले होते त्यातील पण एक गोळा घेतला आहे. तर इथे पहा तुम्ही, तर पिठापेक्षा इथे मी पहा पुरण जास्त घेतले. तर आता लगेचच आहे ना आपल्याला पुरणपोळीसाठीचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा आहे ना थोडा सुक्या पिठामध्ये बुडवून घेतला आहे, त्यामुळे ते असं हाताला चिटकत नाही. आणि आपल्याला आहे ना त्याच्यात अशी एक वाटी तयार करून घ्यायची आहे. तर वाटी तयार करताना आहे ना मध्यभागी थोडीशी जाड ठेवायची आणि कडेंनी ना पातळ करून घ्यायची. तर आता त्यामध्ये जे पुरणाचे मी गोळे तयार करून ठेवले होते त्यामधील एक गोळा घेतला आहे आणि तो वाटीमध्ये टाकून आहे ना तो व्यवस्थित अशी वाटी बंद करून घ्यायची आहे. आणि पुरण बाहेर येतं ना तर बोटाने मध्ये मध्ये असं दाबून आहे ना व्यवस्थित असे आहे ना वाटीचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. तर इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पहा मी आता आहे ना पूर्ण असा उंडा तयार करून घेतला आहे आणि एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते पण असं काढून टाकले. तर उंडा तयार झाल्यानंतर आहे ना व्यवस्थित आहे ना असं दाबून घ्यायचं, त्यामुळे काय होतं पुरण सर्व बाजूंनी व्यवस्थित असे पसरलं जातं. त्यामुळे ना पुरणपोळी लाटण्या अगोदर बोटांच्या साहाय्याने थोडंसं असं आहे ना दाबून घ्यायचं. तर थोडासा चपटा उंडा केल्यानंतर आहे ना तो परत आपल्याला पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. तर इथे मी गव्हाचं पीठसुद्धा घेतलं आहे लावण्यासाठी, त्यामध्ये व्यवस्थित असं बुडवून घ्यायचं आणि आता पुरणपोळी लाटून घेऊ. तर पुरणपोळी लाटताना नाही ना थोडीशी अशी हलक्या हातानेच लाटून घ्यायची. तर मी इथे पोळपट वगैरे काही फिरवत नाही तर इथे मी काही पोळपट वगैरे फिरवत नाही, कारण माझा पोळपट आहे ना हा थोडा जड आहे आणि तुमचा जर हलका असेल तर तुम्ही पोळपटच फिरवून आहे ना पुरणपोळी व्यवस्थित अशी लाटू शकता. तर पुरणपोळी लाटताना आहे ना व्यवस्थित असे कडा पातळ करून लाटायच्या. तर मी आता थोडी लाटून घेतल्यानंतर आहे ना ती पलटीसुद्धा करून घेतली आहे. उलटपुलट करून मी लाटते आहे. तुम्हाला जर असं उलटपुलट करता येत नसेल तर फक्त असं पोळपटच फिरवत लाटून घ्यायचं.
त्यामुळे पुरणपोळी अशी फुटत नाही. आणि पुरणपोळी लाटताना आहे ना गरज पडली तर असं मध्ये मध्ये थोडं पीठ लावत राहायचं, त्यामुळे पण पुरणपोळी फुटत नाही आणि आपल्याला व्यवस्थित अशी लाटता येते. तर इथे पहा, बिलकुलसुद्धा आपण मैद्याचा वापर केला नाही, फक्त गव्हाचं पीठच घेतलं आहे, तरीसुद्धा मस्त अशी पुरणपोळी तयार झाली आहे, बिलकुल अशी फुटली वगैरे नाही. तर इथे पहा, आपण पिठापेक्षा सुद्धा पुरण असं जास्त घेतलं होतं आणि पुरणपोळी पण पहा किती मस्त झाली आहे. पूर्ण असं पुरण आहे ना वरून दिसतंय, पूर्ण असं पोळीमध्ये पुरण पसरलंय. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, पोळीच्या पूर्ण असं कडेपर्यंत पुरण व्यवस्थित असं स्प्रेड झालंय. तर इथे आपली पुरणपोळी मस्त अशी लाटून तयार आहे. ती आता लगेचच अशी भाजून घेऊ. तर इथे मी गॅसवरती तवासुद्धा तापत ठेवला होता. तर पुरणपोळी भाजताना आहे ना तवा हा चांगला गरमच झालेला पाहिजे. तर तवा चांगला गरम झाला आहे, त्यावरती लगेच पुरणपोळी आता मी टाकून घेतली आहे. तर पुरणपोळी टाकल्यानंतर ते हलकेसे असे बबल्स वरून आले की नंतरच ती अशी पलटी करून घ्यायची. तर इथे पहा, हलकेसे बबल्स आल्यानंतर मी आता ही पुरणपोळी ना पलटी करून घेतली आहे. तर अशी पुरणपोळी फुगली की लगेच त्यावरती ना असं तेल लावून घ्यायचं. तर अशी पुरणपोळी आपण जेव्हा उलटपुलट करतो तेव्हा ती कलथ्याच्या साहाय्याने ना अशी फुटते. मस्त झाली आहे पुरणपोळी. फक्त असं उलटपुलट करताना आहे ना थोडंसं कलथ्याच्या साहाय्याने फुटायची थोडीशी शक्यता असते, तरीसुद्धा पुरणपोळी खूप छान झाली आहे. तेल घेतले लावायला, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. तर उलटपुलट करून आहे ना दोन्ही साईडनी मस्त अशी मी भाजून घेतली आहे पोळी. ती आता एका डिशमध्ये काढून घेऊया. तर एक पुरणपोळी इथे रेडी आहे. तर बाकीच्यासुद्धा आता अशाच करून घेऊया. तर तुम्हाला दुसरी एक सोपी पद्धत दाखवते. तर दुसऱ्या पद्धतीमध्ये आहे ना पोळपाटाला इथे मी असा एक आहे ना कॉटनचा कपडा बांधून घेतला आहे. एखादा कपडा किंवा रुमाल असं बांधून घ्यायचं, त्यामुळे पण आहे ना पुरणपोळी लाटणं खूप असं सोपं होतं. तर आता मी एक पिठाचा गोळा घेतला आहे, तो आता सुक्या पिठामध्ये असा बुडवून घेतला आहे आणि त्याची ना आता अशी मस्त आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. तर सेम पद्धत आपण पहिलं जसं उंडा तयार केला होता ना तसंच असं तयार करून घ्यायचं आहे. पिठाची इथे पहा मस्त अशी मी वाटी तयार करून घेतली आहे. आता त्यामध्ये ना पुरण भरायचं आहे. तर पुरणाचा एक गोळा घेतला आहे आता मी, तो असा वाटीमध्ये टाकून घ्यायचा. अंगठ्याच्या साहाय्याने ना पुरण आतमध्ये दाबून घ्यायचं. तर दोन्ही बोटाच्या साहाय्याने ना व्यवस्थित आता आहे ना ही वाटी बंद करून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं पीठ काढून टाकायचं किंवा असंच लावलं तरीसुद्धा चालेल. आणि तयार झालेला उंडा आहे ना सुक्या पिठामध्ये व्यवस्थित असं बुडवून घ्यायचा आणि परत आपल्या सर्व बोटांच्या साहाय्याने ना सर्व बाजूने ना पुरण असं दाबून घ्यायचं, चपटा करून घ्यायचा. लगेच असं लाटायचं नाही, नाही तर पुरणपोळी फुटते.
तर इथे पहा असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि आता लगेच पुरणपोळी लाटून घेऊया. तर कपडा बांधल्यामुळे काय होतं, पुरणपोळी बिलकुल खाली अशी चिटकत नाही आणि जे आपण पीठ लावतो ना पुरणपोळी लाटताना ते सुद्धा असं कपड्याला लागलं जातं, पोळीला जास्तीचं पीठ असं शिल्लक राहत नाही. तर असंच नेहमीप्रमाणे आता आहे ना पुरणपोळी लाटून घेऊ. तर अशी ही पद्धत आहे ना अगदी पहिल्यांदाच जरी पुरणपोळी मुली करत असतील ना तरीसुद्धा त्या चुकणार नाही आणि पुरणपोळी लाटणं आहे ना खूप असं इझी होईल त्यांना. तर अशी पद्धत तुम्ही नक्की वापरून बघा. आणि इथे आपण थोडासुद्धा मैदा वापरलेला नाही आहे. जर मैदा वापरला ना तर असं पीठसुद्धा जास्त लावायची आपल्याला गरज पडत नाही. पण इथे फक्त गव्हाचंच पीठ वापरल्यामुळे ना थोडंसं मी पीठ लावते मध्ये मध्ये. तर इथे पहा दुसरी पुरणपोळीसुद्धा मस्त अशी मी पातळ लाटून घेतली आहे आणि पुरणसुद्धा पहा पूर्ण असं वरपर्यंत दिसतंय. एवढं पुरण मी खूप असं जास्तसुद्धा भरले. तर ही पुरणपोळीसुद्धा आता लगेच भाजून घेते. तर इथे काही पुरणपोळ्या मी करून घेतल्यात, पहा किती छान दिसतात. आणि मस्त असं पुरणपोळीवरती ना गरमागरम छान असं तूप टाकायचं आणि नंतर खायच्या. पहा काय सुंदर लागतात. तर तयार आहे आपल्या इथे मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या. तर एक पोळी ना तुम्हाला मी हातात घेऊनसुद्धा दाखवते. पहा किती मऊ लुसलुशीत झाली आहे. आणि पोळी ना एक तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, पुरणसुद्धा आतपर्यंत किती भरपूर असं भरलं आहे. तर इथे पहा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल पूर्ण आतपर्यंत आहे ना भरपूर असं पुरण भरलं आहे. तर इथे आपली गव्हाच्या पिठापासून तयार केलेली पुरणपोळी किती छान झाली आहे, मऊ लुसलुशीत झाली आहे. आणि ही गव्हाच्या पिठाची पुरणपोळी तुम्ही अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत जरी ठेवली तरीसुद्धा ती बिलकुल अशी वातड वगैरे होत नाही, अशीच मऊ लुसलुशीत राहते. तर आणि मैद्याची पुरणपोळी कशी तात्पुरतीच फक्त नरम असते, नंतर ती वातड होते. तर अशी गव्हाच्या पिठाची पुरणपोळी तुम्ही नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.